लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
दिंडोरी रस्त्यावरील महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या अतिथीगृहात बिबट्याने सोमवारी सकाळी सात वाजेच्या सुमारास एंट्री केली. येथील एका कोपऱ्यात बिबट्या बसलेला तेथील स्वच्छता कर्मचारी मोक्ते यांना दिसला. यावेळी त्यांनी बिबट्याला पळवण्याच्या हेतूनं त्याच्या दिशेनं बाटली भिरकावली. त्यामुळे बिबट्याने झडप घेत पंजा मारल्यामुळे त्यांच्या मांडीला सुदैवानं किरकोळच दुखापत झालेली आहे, अन्यथा अनर्थ झाला असता असं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या आजूबाजूच्या परिसरात जंगल असल्यानं या भागात वन्य प्राण्यांचा वावर आढळून येतो. या परिसरात मागील काही महिन्यांपूर्वी बिबट्याचा संचार असल्याचं आजूबाजूच्या वाडी वस्तीवरील लोकांनी आणि शेतकऱ्यांनी वनविभागाला कळवलेलं होतं. वनविभागाकडून या परिसरात बिबट्या वन प्राण्याबद्दल जनजागृती करत लोकांना सावधगिरीचा इशारा दिला जात होता. काल सोमवारी सकाळी सव्वा आठ वाजच्या सुमारास वनपरिक्षेत्र अधिकारी वृषाली गाडे यांना आरोग्य विज्ञान विद्यापीठातून बिबट्या तेथील हॉलमध्ये शिरल्याची माहिती फोनवरून मिळाली. त्यांनी जवळच राहणारे वनमजूर पांडुरंग भोये यांना घटनास्थळी तातडीनं रवाना केलं. भोये यांनी अतिथीगृहाच्या परिसरात जाऊन खात्री करत सभागृहाचे दरवाजे बंद करून घेतले आणि रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आलं. सहाय्यक वनसंरक्षक अनिल पवार, वृषाली गाडे यांच्या मार्गदर्शनाखाली त्वरित वनपरिमंडळ अधिकारी उत्तम पाटील, नवनाथ गोरे, अनिल अहिरराव, वनरक्षक राजेंद्र ठाकरे, सचिन आहिरे यांच्यासह आदी वनमजुरांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. सुमारे सव्वा नऊ वाजेच्या सुमारास रेस्क्यू ऑपरेशनला सुरुवात करण्यात आली. रेस्क्यू पथकानं दोन तासाच्या अथक परिश्रमानंतर बिबट्याला सुरक्षित रेस्क्यू करत जेरबंद केलं आणि सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. दरम्यान अतिथीगृहाच्या दोनही बाजूला आतमधून दोन खोल्या आहेत. या खोल्यांमध्ये नेहमीप्रमाणे माणसे आपली कामं करत होती. बिबट्याची वार्ता कानी पडताच ते वेळीच सावध झाले. त्यांनी तातडीनं दोनही खोल्यांचे दरवाजे बंद करून घेतले. बिबट्याने सुमारे चाळीस मिनिटं त्याची जागा सोडली नाही, यामुळे सहज त्याला जेरबंद करता आलं असं वनविभागानं सांगितलं. बिबट्या अतिथीगृहातील एका डायनिंग टेबलजवळ कोपऱ्यात दडलेला होता. वनरक्षक दीपक जगताप यांनी खिडकीतून त्याच्या दिशेनं ब्लो पाईपद्वारे निशाणा साधला. भुलीच्या औषधाचा पहिलाच डार्ट त्याला अचूक लागला. यामुळे क्षणात तो बेशुद्ध झाला. बिबट्याचे वय अंदाजे साडेतीन ते चार वर्षाचे असावे, तर हा बिबट्या नरजातीचा आहे. संजय परमार, nashik news, Nashik.